नाशिकच्या सिडको त्रिमूर्ती नगरमध्ये भरवस्तीत रविवारी मध्यरात्री टोळीमध्ये गोळीबार झालाय. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. दोन सराईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून एकाने दुसऱ्यावर गोळीबार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अंबड पोलिसांनी सहा संशयितांना ताब्यात घेतलंय. नाशिकच्या सिडको परिसरात राहणारा वैभव शिर्के आणि दर्शन दोंदे या दोघा गुन्हेगारांमध्ये रात्री वाद झाला. दोघांनी एकमेकांना बघून घेण्याची धमकी दिली. काही मित्रांच्या मध्यस्थीने वाद मिटला होता, परंतु रात्रीच्या सुमारास सराईत गुन्हेगार दर्शन दोंदे याने वैभव शिर्के यास बोलावून घेतले आणि दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. दर्शन दोंदेने गावठी पिस्तूल काढत वैभववर रोखली असता जीव वाचवण्यासाठी वैभवने पलायन करण्याचा प्रयत्न केला. दर्शनने त्याच्यावर पाठीमागून गोळीबार केला. नेम चुकल्याने वैभव वाचलाय. याबाबत अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले आहेत. दरम्यान दोन्ही गुन्हेगार टोळ्यांचे सदस्य गोळीबाराच्या घटनेनंतर फरार झाले होते. याबाबत अंबड पोलिसांकडून त्यांना कसून शोध घेत सहा संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. Bureau report, Saprem Marathi.